भीम सर्वांना. आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सुकाळवेढे गावचे लोकनियुक्त सरपंच आणि आदिवासी समाजाची जागृत देवी म्हणून जिला संबोधलं जातं ते आदिशक्ती आई वरसुबाई माता या देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष दत्ताभाऊ गवारी आज एका गोष्टीमुळे उपोषणाला बसलेले आहेत. आणि खरं तर मी या सगळ्या प्रकारामध्ये हा सगळा प्रकार पाहून मी पत्रकार बंधूंनो मी व्यथित झालोय की दत्ताभाऊंवरती आज ही वेळ का आली आहे? दत्ताभाऊ कुठल्या त्याच्या स्वार्थासाठी उपोषणाला बसलेला नाही आहे. त्यांच्यावरती वेळ नामुष्की खऱ्या अर्थानं इथला जो घोडेगाव विकास आदिवासी विकास प्रकल्प आहे या प्रकल्पाने त्यांच्यावरती आणलेले आहे. प्रकार तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी काही नव्याने सांगायची गरज नाही, परंतु लाज वाटली पाहिजे त्या अधिकाऱ्यांना की सेंट्रल किचन व्यवस्था चालवत असताना जवळपास या तालुक्यामध्ये पाच ते सहा शाळा या आदिवासी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून येतात. आणि जो आदिवासी माझा आमचा जो आदिवासी आहे तो डोंगर कपाऱ्यामध्ये राहतो, जिथं रस्ते नाहीत, वीज नाहीत, पाणी नाहीत, अशा प्रवाहापासून मुख्य प्रवाहापासून समाजात लांब राहतो. आणि त्यांच्या मुलांना कुठेतरी गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळावं, त्यांची मुलं कुठेतरी पोलीस अधिकारी झाली पाहिजेत, प्रशासनामध्ये अधिकारी झाले पाहिजेत, यासाठी शिक्षण गरजेचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आदिवासी समाजाला प्रायोरिटी दिली. साहेब आज विचार करा, जसं देशाचं संरक्षण आपल्या सीमेवरती सैनिक करतात तसे आपल्या देशाचं रक्षण, आपल्या पृथ्वीचं रक्षण खऱ्या अर्थानं आदिवासी समाज करतो. म्हणजे जल, जीवन, पाणी याच्याशिवाय समाजामध्ये काहीही नाही. त्याचं रक्षण करण्याचं काम हा आदिवासी समाज माझा करतो, गोरगरीब समाज करतो, दुःखित समाज माझा करतो. आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये शिक्षण घेत असताना त्यांचं जे काही मिड डे मील येतं, म्हणजे मध्यान्ह भोजन येतं, त्या मध्यान्ह भोजनामध्ये तुम्ही आळ्या आढळल्या त्यांच्या जेवणामध्ये विष कालवण्याचं काम करता. अरे कुठे पडाले पाप? प्रशासन कशाचा पगार घेतंय? किडे असलेले, आळ्या असलेले अन्न, विष असलेलं अन्न मुलांना खाऊ घालून तुम्ही त्याचा पगार घेताय. लाज वाटली पाहिजे, लाज या मताचा मी आहे. अतिशय या सगळ्या प्रकारामुळे मी खरं तर व्यथित झालेलो आहे. आणि लहान मुलं ही देवासारखी असतात, ती देवाशी प्रत्यक्ष रूप असतात. त्या मुलं लहान निरागस मुलं असतात, त्यांना वाईट चांगलं काही कळत नसतं. हे मातीचा गोळा असतो, जसा तुम्ही आकार द्याल तशी ते लहान लहान मुलं मुलं डॉक्टर साहेब घडत असतात. आणि अशा मुलांच्या भवितव्यासाठी आज आदिवासी विकास प्रकल्प काम करतंय का ठेकेदारांसाठी खिसे भरण्यासाठी आदिवासी विकास प्रकल्प काम करतंय, हा खरा प्रश्न या निमित्ताने आहे. आज त्या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी सन्माननीय जे कोण असतील ते असतील, पण माझी आपल्या सर्व पत्रकार मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्हाला जर खऱ्या अर्थाने लेकरं असेल ना, लेकरं, त्या लेकरांची शपथ घ्यायची आणि तुमचा घरचा डबा बंद करा आणि मिड डे मीलचं जेवण म्हणजेच तुम्ही सेंट्रल किचनचं जेवण आम्हाला जेवण दाखवा. साहेब आज या राज्यामध्ये नव्हे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने घटनेने अधिक पहिला अधिकार जर कोणाला दिला असेल तर माझ्या आदिवासी बांधवांना दिला आहे. आणि त्यांच्यावरती अन्याय होतो का? त्यांना बोलता येत नाही म्हणून का? त्यांना बोलायला त्यांचे शब्द नाहीत म्हणून तुम्ही त्यांच्यावरती असा अन्याय करता? त्यांचा अन्याय त्यांच्यावरचा अन्याय जर वाचा फोडण्यासाठी त्यांच्याच समाजातला त्यांच्याच समाजातला त्यांच्याच गावचा एक सरपंच याला घटनेला आवाज फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने बसलेला आहे. आणि माझ्या या व्यासपीठावरून ज्या ठिकाणी छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांचा जन्म झाला या शिवजन्मभूमीमधून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना माहिती आहे की स्वतंत्र महा महाराष्ट्राची ज्यावेळेस निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ रोजी, त्यावेळेसला स्वतंत्र महाराष्ट्राचा सुवर्ण कलश या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरून गेला होता, जन्मभूमीच्या किल्ल्यावरून गेला होता. आणि त्या आज किल्ल्याच्या परिसरामध्ये आमची सोमवतारखी सोमवतवाडीसारखी शाळा आहे, आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये किडा किडा आढळले. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, त्यांनी गवताच्या काडीला सुद्धा शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावणार नाही असं सुराज्य निमित्त निर्माण केलं होतं. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं हा देश जपला, हा राष्ट्र जपलं, हे सगळ्या गोष्टी जपायचं काम केलं, या निसर्गाच्या सगळ्या विविधता जपायचं काम केलं, ही इको डायव्हर्सिटी बॅलन्स करण्याचं काम केलं, त्या आदिवासी समाजाच्या मुलांच्या लेकरामध्ये विष कालवतं. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे, लाज लाज नाहीतर लाज शरम तुम्हाला वाटली पाहिजे. तर माझी एक माफक अपेक्षा आहे, खरं तर या आंदोलनाला अनेक लोकांनी पाठिंबा व्यक्त केला आहे, खरं तर पाठिंबा नुसता व्यक्त करून चालणार नाही. यासाठी या आपल्या भागातील गोरगरीब आदिवासी जनतेच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या लेकरांना म्हणजे आपल्या लेकरांना जर जपायचं असेल ना तर त्या शाळेवरती बहुसंख्य संख्येने मोर्चा काढला पाहिजे. आणि आदरणीय दत्ताभाऊंच्या या उपोषणाला सर्व समाजाने जात पात धर्म सोडून खऱ्या अर्थाने या उपोषणाला सर्वांनी साथ दिली पाहिजे. खरं तर लोक देता येतही, तालुक्यातले बरेच सरपंच संघटनाचे पदाधिकारी या निमित्ताने येऊन गेले, अनेक पदाधिकारी येऊन गेले. मला वाटतं या राज्याचे माजी विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष नरहरी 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 झिरवळ साहेब यांनी देखील फोन करून त्यांच्या तब्येतीची विचार विचारपूस केलेली आहे. परंतु साहेब विचारपूस करून चालणार नाही. आदिवासी लोकांचे खऱ्या अर्थाने जर तुम्हाला कल्याण जर करायचं असेल, खरंच कल्याण मनात तुमच्या जर असेल खरंच कल्याण करायचंय तर इथं तुम्ही परिस्थिती पहा आणि मग तुम्ही निर्णय घ्या की जे ज्या उपोषणासाठी बसले आहेत, कारण त्यांनी त्यांनी दिलेली आहेत की सेंट्रल किचन बंद करावं. का किचन बंद करावं? जवळपास त्याचा जो काही ठेका दिला आहे सेंट्रल किचनचा तो इथून जवळपास ऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती आहे. साहेब आज मी दहा किलोमीटरवरून आलो, मी गॅरंटी सुद्धा घेऊ शकत नाही का माझं दुपार आज बनवलेलं जेवण दहा किलोमीटरच्या अंतरावरती पार करेपर्यंत ऊन वारा पाऊस जर त्याला लागला तर ते अन्न खराब होतं, शिळं पडतं, ते अन्न खराब होतं, खराब झाल्यानंतर ते विष बनतं. आणि ऐंशी किलोमीटरवरून सत्तर किलोमीटरवरून त्याला कुठल्याही प्रकारचं रेफ्रिजरेटर व्हॅन नाही, कुठल्या प्रकारचं थर्मास नाही, असं अनसेफ्टी ट्रॅव्हलिंग त्या अन्नाचं या निमित्ताने होतं आणि त्याच्या शेवटी पॉयझनच होणार आहे. त्या अन्नपूर्णा देवी सुद्धा खऱ्या अर्थाने नाराज होय आम्ही शंभर टक्के होणार आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की सेंट्रल किचन ही जी काही कन्सेप्ट आहे, शासन ठीक आहे, त्या पाठीमागे त्यांचा काय उद्देश काय असेल, कदाचित चांगला उद्देश असेल, परंतु या आदिवासी विकास प्रकल्पाच्या विभागाच्या माध्यम या विभागामध्ये त्याचा खऱ्या अर्थानं गैरवापर या निमित्ताने होतोय असं मला वाटतंय. या आदिवासी लेकरांच्या जीवाशी खेळू नका, नाहीतर हा समाज, ही व्यवस्था तुम्हाला माफ केल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी मी खात्री देतो. आणि खरं तर प्रशासनाने गेले पाच वर्ष पाच दिवसापासून दत्ताभाऊ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तहसीलदार येऊन गेले, पोलीस उप उपाधीक्षक या ठिकाणी सन्मान्य येऊन गेले, या ठिकाणी डॉक्टर्स येऊन गेले, अनेक आदिवासी समाजाचे नेते येऊन गेले, परंतु प्रश्न काही मार्गी या ठिकाणी लागला नाही. माझी विनंती या निमित्ताने असणार आहे की तात्कालीन हे आंदोलन चिघळण्यापेक्षा प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी, अन्यथा जशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी मंत्रालयामधून उड्या मारल्या होत्या, आम्ही आमच्या लेकरांच्या न्याय हक्कासाठी निश्चितपणाने निश्चितपणाने मंत्रालयामधून उडी मारल्याशिवाय राहणार अशी या ठिकाणी ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.